आता हे लाडू वरून जसे दिसतंय तसे आतून तेवढेच मऊ आहेत का बघूया. हे बघा, झालेत ना आजचे आपले परफेक्ट तिळगुळाचे मऊसूद लाडू. तिळगुळाचे भरपूरचे रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी आज आणखीन एक मस्त अशी रेसिपी आपण बघणार आहोत, तिळगुळाचे मऊसूद लाडू, ज्याच्यामध्ये तुम्ही तिळाचा आणि गुळाचा रंग ही न बदलता एकदम मऊसूद लाडू तुम्ही बनवू शकता आणि ते सुद्धा आरामात 2-3 महिने खराब न होता. आता लहान मुलं असो किंवा सिनियर सिटीजन, दाताचा कोणालाही त्रास असो किंवा नसो, कोणीही हे लाडू आरामात खाऊ शकता. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. कुरकुरीत किंवा खुसखुशीत न बनवता एकदम मऊसूद लाडू आज आपण बनवणार आहोत. म्हणजे खाताना सुद्धा त्रास नको आणि हे लाडू आरामात तुम्ही 2 ते 3 महिने खाऊ शकता. तर जास्ती वेळ न घालवता मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटंसं बेल आयकन आहे ते सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर इथे मी तीळ घेतलेत, हे पॉलिश तीळ आहेत. बाजारात पॉलिश, अनपॉलिश असे व्हरायटीज ऑफ तीळ मिळतात. अनपॉलिश तीळ थोडेसे रंगाला थोडेसे हलके असतात, म्हणजे एवढे पांढरे नसतात. पण जसं की तिळगुळचा सण आहे म्हणून वर्षातून आपण एकदाच बनवतो, म्हणून इथे मी मस्त पांढरे शुभ्र पॉलिश तीळ घेतलेले आहेत. तीळ घरी आणल्यानंतर त्यातली घाण वगैरे जे असते, बारीक दगड वगैरे असतात, ते सगळं निवडून घ्यायचं आहे आणि हे आता आपण भाजून घेणार आहोत. पण इथे मी प्रमाण तुम्हाला सांगते आहे, 1 किलोचे लाडू आज आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेले आहेत. अर्धा किलो तीळ तर अर्धा किलो गूळ. आता हा जो गूळ घेतला आहे मी, हा चिक्कीचा गूळ नाही आहे, बाजारात जो आपला नॉर्मल गूळ मिळतो ते घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर ऑर्गॅनिक गूळ वगैरे घेऊ शकता, पण त्याच्याने रंग खूप कालपट येईल लाडवांचा, म्हणून ते न घेता नॉर्मल आपला बेसिक गूळ मी घेतलेला आहे. त्यासोबत इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. भाजून दाखवत नाही आज, कारण त्याच्याने वेळ जातो आणि बरेच वेळा मी शेंगदाणे वगैरे भाजूनच ठेवते, म्हणजे इन्स्टंट कुठलीही रेसिपी असेल तर आपण वापरू शकतो. तर साधारण 2 मोठे चमचे किंवा अर्धी वाटी घ्यायची आहे. त्याचसोबत काजू घेतलेत आणि ते बारीक चॉप करून तुकडे करून घेतलेत. थोडंसं तूप लागणार आहे आणि 1 चमचा वेलची जायफळ पूड. आता सर्वात आधी आपण हे जे पांढरे तीळ आहेत ते भाजून घेऊया. तर इथे आपण तीळ भाजून घेणार आहोत, तर त्यासाठी कढाई ऑलरेडी थोडीशी गरम केली होती. तर इथे आपल्याला तीळ जे आहेत ते पूर्णपणे असे सोनेरी होईपर्यंत भाजायचे नाही आहेत, पांढरे शुभ्रच राहिले पाहिजे.
म्हणून एकदा की कढई गरम झाली की त्यानंतर फ्लेम लो ते मीडियमवर ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली ह्या प्रकारे स्टर करत राहायचं आहे, बिलकुलही थांबायचं नाही आहे. कारण जर थोडा वेळ तरी आपण थांबलो, वर खाली केलं नाही तर खालचे तीळ जे आहेत ते करपायला लागतात, म्हणून या गोष्टीची काळजी घ्यावी. तर साधारण 5 मिनिटं आपल्याला याच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत, कारण भाजताना सुद्धा ते कुरकुरीत सुद्धा झाले पाहिजे, या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यावी लागते. रंग बघा बिलकुलही उतरलेला नाहीये, पण कधीही जेव्हा तीळ आपण भाजतो तेव्हा कितपत झाले ते चेक करायचे. अधूनमधून मी 1-2 वेळा चेक केलं होतं आणि झाल्यानंतर हे बघा पटकन या प्रकारे याचे तुकडे झाले पाहिजे. आवाज आला समजायचं आपले तीळ झालेत, आणि जर आवाज नाही आला, थोडा तरी वेळ गेला, तुकडे झाला नाहीये म्हणजे समजायचं अजून थोडा वेळ आहे भाजून, म्हणजे समजायचं अजून थोडा वेळ भाजावा लागेल. तर इथे बघा हे झालंय. आता आपण करूया गॅस बंद. गॅस बंद झाल्यानंतर सुद्धा थोडा वेळ साधारण 2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत, कारण कढाई आपली गरम आहे आणि त्यामुळे खालचे जे तीळ असतात ते थोडेसे करपण्याची किंवा जास्ती भाजून होण्याची शक्यता असते, म्हणून तसं होऊ नये म्हणून हलकंसं भाजून घ्यायचं आहे अर्धा ते 1 मिनटं. आणि आता हे जे तीळ आहेत आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत, पावडर करायचे. फक्त वाटीभर तीळ आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा हे वाटीभर तीळ म्हणजे अर्धी वाटी तीळ आपण काढून घेणार आहोत नंतर मिक्स करायला. आणि हे जे तीळ आहेत ते आता थंड करायचे आहेत आपल्याला, म्हणजे साधारण मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर त्याचं तेल सुटू नये म्हणून थंड करावं लागतं. तर तितपत थंड करायचं आहे, म्हणजे हात लावता येईल इतपत, आणि पावडर करायचे आहे. तर तुम्ही ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकता किंवा थंड करण्यासाठी कढईमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण जर लवकर थंड तुम्हाला करायचे असेल तर ताटामध्येच ट्रान्सफर करून घ्या. तर इथे साधारण बघा हात लावता येईल इतपत थंड झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. सांड होऊ नये म्हणून वाटीने मी सगळे तीळ याच्यामध्ये ट्रान्सफर करते. एक वाटीभर तर आपण काढून ठेवलेत, बाकीचे सर्व आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. तर तीळ इथे आपण मिक्सर ग्राइंडरमधनं काढून घेतले आहेत, छान पेस्ट झाली आहे, थोडेसे अख्खे तीळसुद्धा राहिलेले आहेत, म्हणजे कोर्स टेक्स्चर आलेला आहे आणि असाच आपल्याला हवा आहे. हे बघा आरामात लाडू वळता येतील कारण तेल सुटलं आहे याचं.
आणि आरामात आपण याच्यामध्ये गूळ मिक्स करू शकतो, म्हणजे काहीही प्रॉब्लेम होणार नाही वळायला. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी कढई घेऊया परत. त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा भरून तूप गरम करणार आहोत, कारण याच्यामध्ये आपण घालणार आहोत गूळ आणि ते वितळून घेणार आहोत. गुळाचा पाक वगैरे बिलकुल करायचा नाहीये, फक्त मेल्ट होईपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. म्हणून फ्लेमसुद्धा लोवर ठेवावी, खूप जास्ती हाय करू नये. तुकडे आहेत तर तुकडे फक्त आपल्याला विरघळायचे आहेत. फ्लेम लोवर ठेवावी. हे बघा ऑलमोस्ट होत आलंय, थोडे तुकडे बाकी आहेत ते सुद्धा होऊ द्या, म्हणजे एखादा तुकडा सुद्धा राहता कामा नाहीये. असं फॉलिंग गूळ असलं पाहिजे, पण पाक होता कामा नये. म्हणजे जे 2 तारी किंवा 3 तारी पाक असतो तसं आपल्याला नको आहे, कारण आपण खुसखुशीत किंवा कुरकुरीत लाडू बनवत नाही आहोत, आपण फक्त मऊसूद लाडू बनवतोय आणि त्यासाठी फक्त गूळ वितळलं पाहिजे. आता भाजलेले अर्धी पाऊण वाटी तीळ जे आपण ठेवले होते ते आधी याच्यामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर हे काजू, शेंगदाणे घेतले होते ताटामध्ये पसरून वाटीच्या मदतीने कुस्करून घेतलेत, I mean छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे कापायला नको आणि वेळ जायला नको. आता याच्यामध्ये आपण ग्राइंड केलेले तीळसुद्धा घालणार आहोत. आता हे सगळं एकत्र फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. गूळ वितळलेला आहे, सर्व साहित्य त्याच्यामध्ये आपण घातलेले आहेत. गॅस बंद करा आणि मिक्स करून घ्या. तर शेवटचं एक स्टेप राहिलं आहे, वेलची जायफळ पूड मिक्स करून घ्या. आता सगळं एकजीव करून घ्या, कुठेही असं कमी जास्ती राहता कामा नये का एका बाजूला गूळ जास्तीचं राहिलं आहे का याच्या तिळाच्या गुठल्या झाल्या, तर असं काहीही न होण्यासाठी कंटिन्युअसली मिक्स करत राहा. एकदा मिक्स झालं की ताटामध्ये किंवा परातीत ट्रान्सफर करून घ्या. तर इथे बघा एकजीव झालेला आहे, मिक्स करून झालेला आहे. आता गरम असतानाच आपण परातीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.
हे बघा, पूर्णपणे थंड होण्याच्या आधी आपल्याला लाडू वळून घ्यायचे, पण आपण वरून आता थोडंसं 2 चमचे तूप घालणार आहोत, म्हणजे ग्रीसिंगही होईल आणि तुपाचा स्वादही येईल. मिक्स करून घ्या एकदा पुन्हा. आता लाडू किती मोठा किंवा छोटा हवा आहे त्यानुसार मिश्रण आपल्या हातात घ्यायचं आहे आणि फक्त ह्या प्रकारे हे बघा लाडू वळायचा आहे. खूपच सोपं आहे, जास्ती वेळ लागत नाही आहे. आणि जर समजा मिश्रण तुमचं थंडही झालं तरीसुद्धा तुम्ही लाडू वळू शकता, कारण जेव्हा आपण खुसखुशीत किंवा कुरकुरीत लाडू बनवतो तेव्हा मिश्रण गरम असतानाच आपल्याला वळून घ्यायचं आहे, कारण पाक असतं आणि त्यामुळे खूप त्याचे प्रोज आणि कॉन्स म्हणतो ना तसं असतं आणि ते सांभाळावं लागतं आणि त्यामुळे कधीकधी गडबडही होते, कुरकुरीतच्या ऐवजी खूप चिवट होतात, कडक होतात. तर हे लाडू असं काही न होता छानपैकी वळता येतात आणि एकदम मऊसूद होतात. तर मंडळी हे बघा, पहिला लाडू आपल्याला झालेला आहे आणि याच प्रकारे बाकीचे लाडूसुद्धा तुम्ही वळून घ्या. तर मंडळी सगळे आजचे आपले लाडू झालेले आहेत. बरोबर 1 किलोचं प्रमाण आपण घेतलेलं आहे. अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ असे 1 किलोचे तिळगुळाचे मऊसूद लाडू. आता हे लाडू संपेपर्यंत खराब होणार नाही आहेत. 2 महिने 3 महिने जेवढे महिने तुम्हाला खायचे आहेत तेवढे महिने तुम्ही खाऊ शकता. फक्त एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करा आणि ओला हात लावू देऊ नका. हे आपले सगळे लाडू झालेले आहेत. आता हे लाडू वरून जसे दिसतंय तसे आतून तेवढेच मऊ आहेत का बघूया. हे बघा, झालेत ना आजचे आपले परफेक्ट तिळगुळाचे मऊसूद लाडू. तर मंडळी I hope तुम्हाला आजचे हे तिळगुळाचे मऊसूद लाडू आवडले असतील. आता तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.